नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. परभणी जिल्ह्याच्या रणरागिणी माना मेघनाताई बोर्डीकर (साकोरे) यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर त्यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम अशी पाच मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची सूत्रे हाती देण्यात आल्यानंतर परभणी शहरात आगमन होताच अखिल भारतीय सकल ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता डॉक्टर संजय कुलकर्णी सुपेकर यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचा ब्राह्मण समाजाचे प्रतिनिधी म्हणून सत्कार केलाय व त्यांना भगवान परशुरामाची प्रतिमा भेट देण्यात आली आहे. सोबतच नुकत्याच स्थापन झालेल्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाबाबतही सखोलपणे चर्चा करण्यात आली. यात मी वैयक्तिक लक्ष घालून संघर्ष करणाऱ्या व्यक्तींनाच या कमिटीवर न्याय मिळणार असाही त्यांनी यावेळी विश्वास दिलाय. Ramesh Awtade, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.